नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की डायरेक्ट कपड्यावरती प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा आखायचा, कसं कुठं किती मेजर घ्यायचं ते. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण कटिंग बघणार आहेत, कारण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला कटिंग दाखवली असते व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर आता याच्यामध्ये आपण कटिंग बघणार. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कुठं कसं कट करायचं, कुठं काय करायचं ते, आणि कोणता भाग कटिंग करायचा कोणता नाही करायचा, ते व्यवस्थित व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, हे चार पदर आहेत, आपल्याला चारही पदर कटिंग करून घ्यायचे. तर तर हे बघा, आधी आपल्याला पूर्ण उंची कटिंग करायची. आता ही लाइनिंग आहे ती अशीच ठेवायची, याच्या खालून कटिंग करायचं. आता आपण चारही भाग कटिंग केलेत, हे तुम्ही बघू शकता, हे चार भाग आहेत. आता आपल्याला ही जी लाइनिंग आहे म्हणजे हा मोकळा भाग आहे तिथपर्यंत कटिंग करायचंय. ज्या नवीन मैत्रिणी शिकतात त्यांच्यासाठी दाखवते सगळं व्यवस्थित. आता हे कटिंग करून झालंय. त्याच्यानंतर आता आपल्याला बघा चारही पदर हा पाठीमागचा भाग आहे तो कट करायचा दीड इंचाचा. आता हे चारही पदर कट झाले. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, हे शोल्डर आहे ते इथपर्यंत कट करायचंय. म्हणजे ही पट्टी आहे ती आपल्याला काच बटन पट्टीसाठी किंवा पाठीला गळ्याला पट्टी लावण्यासाठी किंवा पट्टीचा उपयोग होईल, म्हणजे हा कपडा आहे तो आपला वेस्ट जाणार नाही, हा उपयोगी येईल. यासाठी इथं काय करायचं, आपल्याला शोल्डर आहे ते कट करायचंय. ह्या लाइनिंग पर्यंत कट केले. आता आपल्याला काय करायचंय, हा वरचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा पुढचा भाग आहे आपला कट झालाय. तर आता हा पुढचा भाग आहे तो आपला रेडी झालाय, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचंय, ही टाचणी काढून घ्यायची, वरच्या बाजूला लावायची, म्हणजेच पुढच्या भागाला. हे दोन पदर आहेत आणि हा बॅक साईड आहे, खालचा भाग आहे तो ठेवलाय आपण पाठीमागचा भाग. आता ह्या भागाला वरती उचलून घ्यायचं, दोन्ही भाग वेगळे झाले, म्हणजे हा झाला मागचा भाग आणि हा झाला पुढचा भाग. आता इथं पण एक टाचणी लावायची आपल्याला, कारण ही आपली कटोरी आहे तर सरकायला नको, इथं टाचणी लावून घ्यायची. आणि आता आपल्याला काय करायचंय, हा जो पुढचा भाग आहे म्हणजेच पुढचा अर्धा इंचाचा जो खड्डा आहे तो मुंड्यामधला, याला कट करून घ्यायचाय.
मुंड्यामधला पुढचा आकार आहे तो अर्धा इंचाचा आपण काय केलं, कट करून घेतला आणि बॅक साईडचा आहे तो आपण दीड इंचाचा ठेवला होता. तर खूप सुंदर ब्लाऊज बसतो. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करा जसं दाखवले तसंच. आता आपल्याला काय करायचंय, हा प्रिन्स कट आहे तो कट करायचा आहे. तर आता बघा कट करताना काय करायचं, ह्या लाइनिंग वरून व्यवस्थित कट करायचंय. व्हिडिओ नीट बघा. जर तुम्हाला पुढच्या साईडला हुक नसले पाहिजे तर हा भाग आहे तो कट करायचा नाही. जर तुम्हाला पुढच्या साईडला हुक लावायचे असतील तर मग तो हा भाग आहे तो तुम्ही कट करायचा आहे. किंवा पलटी केल्यानंतर पण म्हणजे अस्तर जॉईन केल्यानंतर पण तुम्ही हा भाग कट करू शकता. तर आता बघा, हे तुम्हाला मी का सांगते, कारण बऱ्याच ताई जे नवीन शिकत असतात त्यांना प्रॉब्लेम येतात आणि मग शंका येते मनामध्ये की काय करायचं कसं करायचं. त्यासाठी या छोट्या छोट्या गोष्टी सांगते, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. आता आपल्याला काय करायचं, हा जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता बघा हा जो पॉइंट आहे इथं आपण लाइनिंग मारली होती चार इंचाची, इथं आपल्याला काय करायचंय, कट मारून ठेवायचंय. म्हणजे ज्यावेळेस आपण अस्तर जोडतो किंवा ब्लाऊज जोडतो त्यावेळेस आपल्याला हा भाग येतो बरोबर एकावरती एक जॉईंट झाला पाहिजे, समोरासमोर आले पाहिजे. त्यासाठी इथं कट करून ठेवायचंय, म्हणजे हा जोडल्यानंतर इथं पप आला पाहिजे. आता त्याच्यानंतर आपल्याला हा जो पॉइंट आहे तो कट करून टाकायचा आहे, म्हणजे हा टक्सचा आकार आहे तो कट करायचा आहे. तर हा पाठीमागचा भाग आहे, इथं तुमच्या गळ्याची उंची जेवढी असेल तेवढी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचं कारण शोल्डरमध्ये शिलेच जातं. नंतर तुम्हाला गळा किती रुंद ठेवायचा आहे, जर तुम्हाला डीप ठेवायचा असेल, नॉट लावायची असेल इथं पावणे तीन लावायचे, आणि जर तुम्हाला नॉट लावायची नसेल, बिना नॉटचा ब्लाऊज शिवायचा असेल तर तुम्ही अडीच लावायचे. एखाद्याला अजून पण कमी रुंदीचा गळा पाहिजे असेल तर तुम्ही सव्वा दोन ठेवायचे, म्हणजे ग्लास गळा वगैरे शिवायचा असला तर. डिझाईन करायची असेल तर त्यानुसार तुम्ही इथं करू शकता. आता इथं पण काय करायचंय, तुम्हाला एक टाचणी लावून घ्यायची, जर तुमच्याकडनं सरकत असेल तर. आता मी इथं टाचणी नाही लावणार. तर इथं आपण अडीच इंच लावलंय आणि हा चौकोन तयार करून घेतलाय. आता याच्यामध्ये तुम्हाला गोल गळा द्यायचा आहे, मटका गळा द्यायचा आहे, कोणता गळा शिवायचा त्याप्रमाणे तुम्ही आकार द्यायचा. हा इथं मी आता चौकोनीच ठेवलाय. तर हा झाला बॅक साईडचा भाग. आता हा भाग जवळ ज्यावेळेस आपण हा गळा कट करू त्यावेळेस ही जी पट्टी आहे ती उपयोगीत येते, काच बटन पट्टीसाठी म्हणा किंवा पाठीला पट्टी, पुढच्या साईडला पट्टी, ती उपयोगीत येते. म्हणून हा ब्लाऊज असा जर कट करून टाकला असता तर मग हा कपडा आहे तो वेस्ट गेला असता, याचा काही उपयोग झाला नसता. तर ही पट्टी काहीतरी उपयोगीत येईल त्यासाठी मग असं कटिंग करायचं जसं तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. आता तुम्हाला बॅक साईडचे जे टक्स घ्यायचे त्याच्यासाठी मी सोपी आयडिया सांगते. ज्या नवीन शिकतात मैत्रिणी त्यांना खूप विचार येतात की आता कसं टक्स घ्यायचे, परफेक्ट येतील का, तर त्याच्यासाठी ही साधी सोपी आयडिया आहे. हे बघा, हे असं फोल्ड करायचंय ह्या बाजूला आणि मोकळ्या बाजूकडून इकडे असे तीन बोटं ठेवायचे. तीन बोटं ठेवलेत, याच्यामध्ये जास्त गॅप पण ठेवायचा नाही आणि एकदम जवळ पण ठेवायचे नाही, असे मीडियम ठेवायचे जसं आपण सहज ठेवतो तसे. आणि ह्या बाजूला कट मारायचंय.
म्हणजे मेजर लावायची गरज पडत नाही. आणि हे बघा बरोबर शोल्डरच्या मधोमध टक्स येतात पाठीचे. आणि टक्स गळ्यापासून खाली एक दीड इंचाच्या अंतरावर ठेवायचा. आता हा गळा जर एवढा आहे, आता बघा शिवून एखादं सांगतं की शिवून माझी ही पट्टी पाठीची ती तीन इंचाची राहिली पाहिजे किंवा साडेतीन इंचाची राहिली पाहिजे असं सांगतात. आता ही शिवून तीन राहिली, तीन राहिली पाहिजे असं जर बोलले तर मग काय करायचं, खालून वरती साडेतीन लावायचं. साडेतीन साडेतीन वरती निशाण केलं, वरती पावणे इंच शिलाईमध्ये जाणार आहे. म्हणजे तुम्ही काय करायचंय, पावणे चार इंचाची पट्टी ठेवायची आणि मग वरचा गळा लावायचा आहे. जर असं सांगितलं कस्टमरने तर. आणि एखाद्याने जर तुम्हाला गळाच सांगितलंय की माझा गळा शिवून साडेदहा ठेवा, साडे अकरा ठेवा, अकरा ठेवा, तर मग काय करायचंय, उंची आणि गळ्याची उंची जेवढी असेल तेवढी, समजा अकरा गळ्याची उंची आहे तर त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईसाठी म्हणजे शोल्डरमध्ये अर्धा इंच जाणार आहे. मग जर अकरा सांगितलं तर साडे अकरा घ्यायचे. आणि जर तुम्ही तुम्हाला जर ही बॅक साईडची पट्टीच सांगितली म्हणजे पाठीची पट्टी म्हणजे शिवून तीन ठेवा, चार ठेवा असं सांगितलं तर मग त्याच्यामध्ये तुमचं शिलाई किती जाणार आहे खालच्या साईडला आणि गळ्याच्या साईडला, तेवढं लावायचंय आणि आकार द्यायचा गळ्याचा. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल. त्याच्यानंतर आता आपल्याला बाही कटिंग करायची. आता बाही कटिंग करताना हे पदर आहेत ते चारही एकावर एक आलेत का व्यवस्थित चेक करायचंय. इथं पण मागं पुढे झालेत का काय ते पण चेक करायचंय. म्हणजे जॉईंट पण परफेक्ट आला पाहिजे दोन्हीकडे सेम. हे बघा असं जमत नसेल तर इथं टाचणी लावून घ्यायची आणि मग कटिंग करायचं, म्हणजे सरकत नाही कपडा. आता चारही पदर उचलायचे आणि जो पहिला आकार दिलेला आहे तो कट करायचा आहे. आकार तो तसाच राहिला पाहिजे, चॉकचं निशाण तसंच राहिलं पाहिजे आणि त्याच्या बाहेरून कट करायचे अशा प्रकारे. आता बघा ही जी पट्टी आहे निघलेली ती ह्याच्यामध्ये तुम्हाला काच बटन पट्टी किंवा कोणतीही पट्टी यूज करता येईल. हा झाला बाहीचा पहिला आकार कटिंग. याच्यामध्ये काय करायचं, हा मध्ये येतो कट करायचा आहे, म्हणजे हा झाला मध्य. त्याच्यानंतर हे बघा ही एक बंद बाजू आहे आणि ही मोकळी बाजू आहे, तर ह्या बंद बाजूला मोकळं करून घ्यायचंय. त्याच्यानंतर बघा हे दोन भाग आहे असे उचलायचे, बरोबर धरायचे, म्हणजे चार भाग आहेत त्याला दोन ओपन करायचे. आणि ज्या बाजूला खड्ड्याची साईड आहे म्हणजे अर्धा इंचाचा आपण इथं मुंड्यामध्ये आकार दिलाय पुढच्या बाजूला, कारण इथं फुगा नको यायला, त्याच्यासाठी आपण हा अर्धा इंचाचा आकार देतो. आता हा पुढचा आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा. हा पुढचा आकार आहे हे अर्धा इंचाचा तो कट करून टाकलाय. आता बघा असा जर परफेक्ट आकार आला तर इथं फुगा वगैरे येत नाही, ब्लाऊज खूप सुंदर बसतो. तुम्ही शोल्डर किती ठेवा, एक इंचाचा ठेवा, दीड इंचाचा ठेवा शिवून किंवा दोन इंचाचा ठेवा, खूप सुंदर बाही बसते. आता ह्या बाजूला निशाण करून ठेवायचं म्हणजे जोडता वेळेस प्रॉब्लेम येत नाही blouse cutting केल्यानंतर. हा झाला पुढचा भाग आणि हा झाला मागचा भाग. तर आपल्याला जसं बाहीला जॉईंट द्यायचंय, हे बघा ही सरळ बाजू आहे, हिला कट करून घ्यायचं असं आणि आपल्याला इथं असा एवढा जॉईंट द्यायचा. जसं मी तुम्हाला बोलले दोन अडीच इंचाचा जॉईंट लागल. तर आता तुम्हाला बाही दाखवते मी, आता तुम्हाला मोजून दाखवते. सव्वा नऊ आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच, तर किती पावणे दहा. तर आता इथं आपण दहा इंच घेऊ, दहा इंचावरती निशाण करू आणि तेवढं आतमध्ये शिलाई जाईल. हे बघा, तर हा झाला जॉईंट. आता हा कपडा मी चार पदरी केलाय. हे बघा, चार पदरी केल्यानंतर हे चारही बाजूला जॉईंट द्यायला होईल आणि ही बाही येती परफेक्ट कटिंग होईल. तर अशा प्रकारे जॉईंट द्यायचा आहे. ब्लाऊज किती मोठ्या साईजचा असला, किती मोठी बाही असली तरी व्यवस्थित बसते, काही प्रॉब्लेम येत नाही. तर हा जॉईंट याच्यामध्ये ठेवून घेऊ आणि याच्यामध्ये उरलेले जे पट्टे आहेत, काच बटन पट्टी म्हणा, प्रेस बटन, बाकीच्या ज्या पट्ट्या लावायच्या त्या याच्यामध्ये निघतात. आता हा ब्लाऊज पीस आहे, याच्यावरती उलटी सुलटी डिझाईन बघून घ्यायची आणि ठेवून घ्यायचा ब्लाऊज. आता याला दोन्ही साईडने काट आहे, त्याच्यामुळे तुम्ही एका साईडच्या काठाची डिझाईन पण करू शकता ब्लाऊजला, काही प्रॉब्लेम नाही. काही मध्ये फक्त एक साईडलाच असते, त्याच्यामध्ये फक्त हात बसतात. हे तुम्हाला का सांगते, कारण ज्या नवीन शिकताय मैत्रिणी त्यांना काहीच माहिती नसतं ब्लाऊज मधलं, त्याच्यासाठी सांगते. नाहीतर तुम्ही म्हणता की ताई आम्ही तर व्हिडिओ बघतो नेहमी आणि तुम्ही मग एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी का सांगतात, असे प्रश्न नको यायला, त्याच्यासाठी बोलते. कारण ज्या नवीन शिकताय, काही ताईंच्या कमेंट आले की ताई आम्ही नवीन शिकतो, जरा आम्हाला व्यवस्थित सांगा, तर सगळ्यांनाच व्यवस्थित सांगते मी, पण तरी अजून जेवढं समजल असा प्रयत्न करते की अजून किती छोट्या छोट्या गोष्टी समजल्या पाहिजे, ज्या गोष्टी माहित नाहीत त्या माहित झाल्या पाहिजेत, त्याच्यासाठी. तर हे बघा, असा बाहेर ब्लाऊज येतो ठेवून घ्यायचा आहे. आता याची डिझाईन आहे ते सगळीकडे सेम आहे. बघा, हा काठ आहे तो छोटा आहे आणि हा काठ आहे तो थोडासा मोठा आहे. तर ह्या साईडला पाठीचा भाग ठेवला जाईल आणि ह्या साईडला बाही ठेवली जाईल. तर आता बघा, बाही येते इथं अशी ठेवून घ्यायची. आधी अस्तरला जॉईंट देऊन घ्यायचा आहे कटिंग केल्यानंतर. ब्लाऊज शिवताना आधी अस्तरला जॉईंट द्यायचा आणि ही बरोबर मध्ये ठेवून घ्यायची. आता ही झाली बाही, ह्या बाजूला बॅक साईड म्हणजे पाठीचा भाग हा असा येणार असा. आता जर तुम्हाला पुढच्या साईडला हुक पाहिजे असतील तर तो हा भाग ह्या साईडला ठेवला तरी चालतो, पण तुम्हाला जर पुढच्या साईडला हुक नसतील लावायचे, बंद बाजू ठेवायची असेल, बॅक साईडला हुक करायचे असतील तर मग तुम्ही बंद बाजूला हा भाग बसला पाहिजे. कधी कधी ब्लाऊज छोटा असतो, ब्लाऊज पीसची लांबी कमी असते किंवा ब्लाऊज ला काठ जर त्या साईडने असला तर ब्लाऊज बसत नाही, त्यावेळेस मग हा भाग आहे पाठीचा भाग, त्याला पाठीच्या भागाला हुक लावायचे, तर तो भाग दुसरीकडे ऍडजस्ट करू शकता तुम्ही. तर हे बघा आता इथं बसतोय, तर इथं बंद बाजूला आपण काय केलं, हा भाग ठेवून घेतला. त्याच्यानंतर ही कटोरीचा भाग आहे तो इथं ठेवून घेतला. आणि कटिंग करताना याच्यामध्ये थोडा एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे, कारण काय होतं धागे निघतात ब्लाऊजचे स्टिचिंग करेपर्यंत, आणि मग कपडा कमी नको पडायला किंवा मग ब्लाऊज घातल्यानंतर अस्तर येतो तसाच राहतो आणि वरचा कपडा आहे तो निघून येतो बाहेर. तर असं का होतं, कारण शिवता वेळेस तो ना थोडासा कपडा गेलेला असतो, धागे धागे निघत निघत, तर तसं व्हायला नको म्हणून थोडा एक्स्ट्रा कपडा ठेवायचा आहे. शिलाई मारल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला जॉईंट करायचं त्यावेळेस मग तो एक्स्ट्रा कपडा तो कट करायचा, असं करून घ्यायचंय. तर हे बघा अशा प्रकारे हा ब्लाऊज व्यवस्थित बसलाय. आता हा जो उरलेला कपडा आहे तो तुम्हाला दुसऱ्या काही कामासाठी उपयोगी येतो किंवा पट्ट्या वगैरे काय पायपिंग करायची त्याच्यासाठी उपयोगी येतो. आता हा ब्लाऊज जर ह्या बाजूला काट नसता आणि एकाच बाजूला काट असता तर हा ब्लाऊज आहे तो बसला नसता, आणि हा सदोतीस साईजचा ब्लाऊज आहे, मोठ्या साईजचा ब्लाऊज असता तर मग पुरलं नसतं. तर तुम्हाला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी मी का दाखवते, कारण तुम्हाला प्रॉब्लेम यायला नको. कधी कधी ही डिझाईन उलटी सुलटी असते, ह्या बाजूला इकडे तोंड येत नाहीत, ह्याच्या इकडे तोंड येत नाहीत, मग ते सगळं ऍडजस्ट करायला लागतं. आता ही सेम डिझाईन आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही कसा ठेवला तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त बाही ती बरोबर काठाच्या साईडला ठेवायची. जसं आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं की बाहीमध्ये बेचाळीस साईजचा ब्लाऊज होता, बसत नव्हता, तरी पण आपण ऍडजस्ट केला आणि साठ सेंटीमीटर कपडा होता. तसं आता हा ब्लाऊज पीस आहे तो ऐंशी सेंटीमीटर आहे आणि इकडे बघा हा थोडासा क्रॉस असल्यामुळं हा भाग पण आला इकडं, तर हा फिटिंग मध्ये जाणार आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी येतात आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही. आपले व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, आधीचे व्हिडिओ पण जाऊन सर्च करा, तर तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी बघायला शिकायला मिळतील आणि तुमचे ब्लाऊज व्यवस्थित बसतील. आणि नाही काही समजलं तर कमेंट करा. आता हा ब्लाऊज मी कटिंग करून घेते, व्हिडिओ खूप मोठा होतोय तर हा कटिंग करणार आहे मी, असं नाही की तुम्हाला दाखवलंय आणि तर मी हा ब्लाऊज शिवणार नाही, तर शिवल्यानंतर दाखवते कसा दिसतो काय दिसतो ते. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.